विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध तसेच भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करते. माझं नाव गोदावरी निवृत्ती सावते, राहणार येळेगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. मी एक अंधश्रद्धेवर गीत गाते. गीतास सुरुवात करते. नमो बुद्धाय, जय भीम. त्या दगडाच्या देवानं नाही तुला साहेब केलंय र. त्या दगडाच्या देवानं नाही तुला साहेब केलंय र. माझ्या भीमाच्या लेखणीनं तुला हे वैभव आलंय र. माझ्या भीमाच्या लेखणीनं तुला हे वैभव आलंय र. गोरगरिबाची घेऊन लाच, कोंबडे बकरे कापी आज. गोरगरिबाची घेऊन लाच, कोंबडे बकरे कापी आज. उघड्या डोळ्याने सारे पाहतात, आमंत्रण दिलं की जेवाय जातात. उघड्या डोळ्याने सारे पाहतात, आमंत्रण दिलं की जेवाय जातात. हे बाबाचं कारट, हे बाबाचं कारट कसं बैमान झालंय र. कसं बैमान झालंय र, तुला हे वैभव आलंय र. कसं बैमान झालंय र, तुला हे वैभव आलंय र. भीमाचे उपकार विसरून गेला, साहेब होताच बैमान झाला. भीमाचे उपकार विसरून गेला, साहेब होताच बैमान झाला. आहे का धमाची जाण सांगा याला, स्वतःला मानतो हा जय भीमवाला. आहे का धमाची जाण सांग याला, स्वतःला मानतो जय भीमवाला. त्या घटनेच्या कायद्याने, त्या घटनेच्या कायद्याने तुला वरवर नेलंय र. तुला वरवर नेलंय र, न तुला हे वैभव आलंय र. तुला वरवर नेलंय र, तुला हे वैभव आलंय र. वाळीत टाका अशा घराला, जाऊ नका कोणी त्याच्या दाराला.
वाळीत टाका अशा घराला, जाऊ नका कोणी त्याच्या दाराला. समाजातून जर दिशाहीन झाला, समाजाचं बळ कळू द्या त्याला. समाजातून जर दिशाहीन झाला, समाजाचं बळ कळू द्या त्याला. तुझ्यासाठीच उबाळीन, तुझ्यासाठीच उबाळीन आज हे गीत लिहिलंय र. तुझ्यासाठीच उबाळीन आज हे गीत हे लिहिलंय र. माझ्या भीमाच्या लेखणीनं तुला हे वैभव आलंय र. माझ्या भीमाच्या लेखणीनं तुला हे वैभव आलंय र. त्या दगडाच्या देवानं, त्या दगडाच्या देवानं तुला साहेब नाही, तुला साहेब केलंय र. माझ्या भीमाच्या लेखणीनं तुला हे वैभव आलंय र. माझ्या भीमाच्या लेखणीनं तुला हे वैभव आलंय र. माझ्या भीमाच्या लेखणीनं तुला हे वैभव आलंय र. नमो बुद्धाय, जय भीम.